मित्रांनो, आपल्या ओळखी हजारो असतील, पण त्यामध्ये डॉक्टर किती आहेत, वकील किती आहेत, CA किती आहेत, कलाकार किती आहेत, व्यावसायिक किती आहेत, हे जास्त महत्त्वाचे आहे. मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र हितचिंतक BrandBondNilesh B positive, professional artist, brand and business development consultant, calligrapher, typographer, trainer, mentor, speaker and author. मित्रांनो, बिनकामाचे लाखो मित्र असले तरी चालतील, पण मोजके का होईना काही ठराविक क्षेत्रातील मित्र असलेच पाहिजेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी देणार आहे तुम्हाला 3 टिप्स प्रोफेशनल लोकांशी ओळखी वाढवण्याच्या. टिप क्रमांक 1, expand your network circle. आपल्या परिसरातील, शहरातील विविध प्रकारच्या कार्यक्रमांना मुद्दाम हजेरी लावा. व्यावसायिक नेटवर्किंग सभा, साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम सोडू नका. रोटरी, लायन्ससारखे क्लब जॉईन करा. विविध क्षेत्रातील लोकांशी परिचय करा, तो वाढवा, त्यांना 1 to 1 भेटा. टिप क्रमांक 2, प्रत्यक्ष ॲक्टिव्ह राहा. कार्यक्रमांना हजर राहताना, क्लब जॉईन करताना तिथे अधिकाधिक सक्रिय सहभाग दिसू द्या. पुढाकार घ्या, जबाबदारी उचला. एखादे पद मिळत असेल तर ते नक्की स्वीकारा. विविध लोकांना या प्रवाहात आणा. प्रमुख पाहुणे, वक्ते, कलाकार यांना या व्यासपीठावर मुद्दाम आमंत्रित करा. टिप क्रमांक 3, सोशल मीडियाचा कल्पक वापर करा. सोशल मीडिया म्हणजे टाइमपास या नकारात्मक माइंडसेटमधून बाहेर पडा आणि खास व्यक्तींशी ओळखी वाढवण्याच्या हेतूने लिंक्डइन, फेसबुक व इतर प्लॅटफॉर्मचा वापर करा. फावल्या वेळात किंवा अगदी रोज ठरवून आपण दिलेला अर्धा ते 1 तास आपल्याला हजारो प्रोफेशनल ओळखी मिळवून देऊ शकतो. लक्षात ठेवा की आपल्या प्रोफेशनल मित्रमंडळींचे आणि विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मित्रांचे नेटवर्क आपल्याला प्रचंड श्रीमंत, प्रसिद्ध आणि यशस्वी करणार आहे. आणि हो, शेवटची पण महत्त्वाची लाईफ टाईम बोनस टिप, हसत रहा, आनंदी रहा, निरोगी रहा. आपली आणि आपल्या प्रिय व्यक्तींची काळजी घ्या. ब्रँडिंग आणि business वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, FB आणि इन्स्टाला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटीला जॉईन करायला विसरू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.